महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अभ्यासू राजकारणी म्हणून ओळखले जातात. अगदी राजकारणाच्या धबडग्यातून वेळ काढून त्यांनी अर्थसंकल्प म्हणजे नेमके काय या नावाचं पुस्तक लिहिलं होतं. सरकारी अर्थसंकल्पाचा अर्थ सामान्य लोकांनी कसा लावावा याचं मार्गदर्शन त्यात करण्यात आलं होतं. आता त्यांनी अर्थसंकल्पावर लिहिलं म्हणजे गुंतवणुकीची माहिती त्यांना असणारच. गुंतवणुकीच्या जगातील वायदे बाजार नावाची संकल्पना ही सुद्धा त्यांना माहीत असणारच. पण मी हे सगळं वायदे बाजार, गुंतवणूक हे का बोलतेय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. वायदे बाजारालाच इंग्रजीत फ्युचर्स मार्केट असं म्हणतात. हे एक आर्थिक साधन आहे. त्यात गुंतवणूकदार भविष्यातील ठराविक किमतीवर माल किंवा वित्तीय साधनांची खरेदी किंवा विक्री करण्याचा करार करतात. आर्थिक जोखीम व्यवस्थापनाचं एक साधन म्हणून या बाजाराची ओळख आहे. व्यापारी, गुंतवणूकदार आणि उत्पादकांना भविष्यातील किमतींमधील जोखीम टाळण्यास त्यामुळे मदत होते. या वायदे बाजाराची गंमत अशी की त्याचा योग्य वापर केला तर त्यातून मोठं घबाड हाती लागू शकतं. मात्र त्यात जोखीमही मोठ्या प्रमाणात असते. जर भविष्यातील किमतींचे अंदाज चुकीचे ठरले तर व्यापाऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागू शकतो. वायदा बाजारातील किमती सुद्धा अत्यंत अस्थिर असतात, त्यामुळे त्यांचा अंदाज लावणं कठीण असतं. गुंतवणुकीचं एवढं पुराण सांगायचं कारण म्हणजे सुमारे एक वर्षांपूर्वी देवेंद्र फडणवीसांनी अशीच एक गुंतवणूक केली होती. स्वतः मुख्यमंत्री पदावरून अवनती स्वीकारून उपमुख्यमंत्री झालेल्या फडणवीसांनी अजितदादांनाही सोबत घेतलं आणि दुसरे उपमुख्यमंत्री केलं. एक मोठी जोखीम घेऊन फडणवीसांनी ते पाऊल उचललं होतं. त्यावेळी त्यांचं पहिलं लक्ष नक्कीच लोकसभा निवडणुकीचं असणार. मात्र अजितदादांच्या किमतीबद्दलचे आपले अंदाज चुकीचे ठरलेत हे निवडणुकीचे निकाल आल्यावर फडणवीसांना जाणवलं असेल. त्यांना त्या बदल्यात मोठा तोटा सहन करावा लागलाय. आज विधानसभा निवडणुकीच्या उंबरठ्यावर पुन्हा ते नक्कीच या गुंतवणुकीचा विचार करत असणार. अजितदादांनी अर्थसंकल्पात केलेल्या अनेक वायद्यांमुळे तरी ही गुंतवणूक फळेल का, हा प्रश्न त्यांच्याप्रमाणेच लोकांनाही पडलाय. खुद्द अजितदादांनाही तो पडला असावा. म्हणूनच आतापर्यंत कधीही न स्वीकारलेल्या मार्गाने त्यांनी लोकांशी व्हिडिओ संदेश साधलाय. मुरब्बी राजकारणी असलेले आपले काका अर्थात शरद पवार यांच्या पक्षातून बाहेर पडून जुलै दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले. तेव्हापासून त्यांनी शरद पवार यांच्या विरोधात आघाडी उघडून मागील काळातील त्यांच्या सर्व राजकारणाची रहस्य बाहेर काढण्यास सुरुवात केली. शरद पवारांनी आपल्याच पुतण्याला तोंडघाशी पाडलं आणि त्यातून निरुपाय होऊन त्यांना बाहेर पडावं लागलं ही प्रतिमा निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. त्यातून आपल्याबद्दल सहानुभूती निर्माण होईल अशी कदाचित त्यांची अपेक्षा असावी. त्यांच्या या धडाक्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेते मंडळीतून प्रतिसादही मिळत गेला.
बघता बघता एकोणचाळीस आमदार शरद पवारांची साथ सोडून त्यांच्यासोबत आले. बाकी कार्यकर्तेही त्यांच्या गटाला येऊन मिळत गेले. मात्र त्यांची ही रणनीती किमान लोकसभा निवडणुकीत तरी फळाला आलेली नाही हे सिद्ध झाल्यामुळे त्यांच्यासमोर अनिश्चित भविष्य उभं राहिलंय. अगदी आता ते आपला सवता सुभा आटोपता घेऊन पुन्हा काकांकडे परत जातील असंही म्हटलं जात आहे. या निवडणुकीच्या रिंगणात सहा पक्ष उभे होते. त्यात काँग्रेस व भाजप हे दोन मुख्य पक्ष, शिवसेनेचे दोन गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट असं स्वरूप होतं. निवडणुकीच्या निकालावर नुसती नजर टाकली तरी एक लक्षात येतं की सर्व पक्षांमध्ये सर्वाधिक नुकसान अजितदादांच्याच गटाचं झालंय. भाजपच्या जागा कमी झाल्या तरी लढवलेल्या जागा आणि जिंकलेल्या जागा यांचं प्रमाण पाहता अजितदादांच्या पक्षाची कामगिरी सर्वात वाईट आहे. आपल्या आमदारांचा गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस आहे हे निवडणूक आयोगासमोर त्यांनी सिद्ध केलं. पक्षाचं घड्याळ हे चिन्हही मिळवलं. त्यामुळे त्यांच्या काकांना ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली त्या शरद पवार यांनाच वेगळा गट तयार करावा लागला. आणि तरीही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने लढवलेल्या चार जागांपैकी फक्त एक जागा त्यांना जिंकता आली. या तुलनेत त्यांच्या काकांनी दहा जागा लढवून आठ जागा जिंकल्या. अजितदादा पालकमंत्री असलेल्या पुणे जिल्ह्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघ जिंकण्यात त्यांना अपयश आलं. पण त्यांची सर्वाधिक गोची झाली ती पवारांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या बारामतीच्या जागेवर. अजितदादांनी ही लढत अत्यंत प्रतिष्ठेची बनवली होती. तिथे त्यांनी पत्नी सुनेत्रा पवार यांना आपली चुलत बहीण तसंच शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभं केलं होतं. निवडणूक प्रचारादरम्यान त्यांनी कुठलीही कसर बाकी ठेवली नाही. एवढं करूनही सुप्रिया सुळे यांनी दीड लाखापेक्षा जास्त मतांनी चौथ्यांदा विजय मिळवला. हा निकाल नुसता अजितदादांच्या जिव्हारी लागणारा नव्हता, तर त्यांना राजकीय नामुष्की आणणाराही होता. त्यांच्या एकूणच राजकीय क्षमतेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरला आणि तिथूनच त्यांच्या गोटात चुळबुळ सुरू झाली. सुरुवातीला मंत्री छगन भुजबळ आणि विधानसभेचे उपसभापती नरहरी झिरवाळ यांनी विसंगत सूर लावला. त्यानंतर अमोल मिटकरी यांनीही महायुतीबाबत नाराजीचा सूर लावला. आता तर त्यांच्या गटातील आमदार आणि महायुतीतील अन्य पक्षांचे नेते यांच्या खडाखडीच्या बातम्या दररोज येतच आहेत. इतकंच नाही तर त्यांच्या गटातील काही आमदार हे परत शरद पवार यांच्याकडे जाण्याच्या बातम्याही आहेत. या आमदारांचा आकडा कधी पाच तर कधी पंधरा एवढा बदलतोय. तपशील वेगळे असतील पण कथा एकच आहे. अजितदादा आपल्यासोबत आल्यामुळे एकनाथ शिंदेसहित त्यांची शिवसेना तसंच फडणवीस वगळता भाजप नेते कधीही खुश नव्हतेच. त्यामुळे एकीकडे महायुतीच्या आपल्या मित्रपक्षांना सांभाळायचं आणि दुसरीकडे आपल्या आमदारांना जवळ बाळगायचं अशी दुहेरी कसरत अजितदादांना करावी लागते. राष्ट्रवादी काँग्रेस हा मुळातच निवडून येण्याची सर्वाधिक क्षमता असणाऱ्या स्थानिक नेत्यांचे एक जमाव स्थान आहे. सत्ता किंवा तत्सम संधी मिळतील तिकडे जाण्याची त्यांची प्रवृत्ती असते. घर फिरलं की घराचे वासे फिरवण्यात या मंडळींचा हातखंडा असतो. म्हणूनच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता.
आता तीच स्थिती अजित पवारांच्या बाबतीत होते. आपल्याला अधिक चांगल्या संधी आणि मुख्य म्हणजे सत्ता मिळेल या विश्वासाने या नेत्यांनी शरद पवारांना सोडून अजित पवारांना पसंती दिली होती. परंतु आपला हा जुगार चालत नाही हे त्यांना जाणवलं तेव्हा ते त्यांच्या निर्णयाचा पुनर्विचार करतील आणि काही जण टोपी फिरवू शकतील. या सर्व पार्श्वभूमीवर एकच वादा अजितदादा हा हॅशटॅग देऊन अजितदादांनी आपली सफाई पेश केली आहे. तसं बघायला गेलं तर अजित पवारांकडे प्रशासकीय हातोटी आणि राजकीय समज आहे, परंतु संघर्ष करण्याचा त्यांचा स्वभाव नाही असं आजपर्यंत म्हटलं जात होतं. ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस यांच्यासह शपथविधी करण्याच्या प्रसंगापासून त्यांनी संघर्षाचा पवित्रा घेतलाय. त्याची परिणिती दोन हजार तेवीस मध्ये त्यांच्या स्वतंत्र घरोबा करण्यात आली. या संघर्षाची फळं लोकसभा निवडणुकीत तरी मनाजोगती आली नाहीत. मात्र पीक जोमदार यायचं असेल तर शेतीची आधी नीट मशागत करावी लागते हे भूमिपुत्र असलेल्या अजितदादांना माहीत आहेच. ती मशागत करायचं त्यांनी मनावर घेतलंय याचे संकेत त्यांच्या व्हिडिओ संदेशातून मिळाले. आता अजितदादांचं राजकीय पीक तरारून आलंच तर वायदे बाजारात त्यांच्यावर गुंतवणूक केलेल्या देवेंद्र फडणवीस यांना कितपत फायदा होणार हा खरा प्रश्न आहे. अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.